नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज हुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण गावातल्या व गावातल्या जवळपासमधल्या सुंदर सुंदर गोष्टी आणि गाव गजाल्या तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवत असतो. तर अशाच प्रकारे आज तुम्हाला काहीतरी मस्त नवीन आणि पावसाळ्यातल्या सीझनमधला एक सुंदर असा अनुभव तुमच्याबरोबर शेअर होणार आहे. तर मित्रांनो, कोकणामध्ये ना पावसाळ्यात अनेक अशा रानभाज्या तयार होतात. त्या रानभाज्यांपैकी एक अशी रानभाजी आहे जी सर्वांची आवडती आहे, फागलं किंवा कंटोळी ज्याला आपण म्हणतो. तर ह्यातली कंटोळी किंवा फागलं जी आहेत ना, त्याची वेल आपल्या बागेमध्ये प्रामुख्याने आढळते. तर चला आज आपण सगळे, मी आहे, जीजू आहे, दीदी, डॅडी, आम्ही सगळे इथे आहोत. तर आपण ती फागलं जी आहेत ना ती गोळा करायला आता जाणार आहोत. तर चला हा फागलं गोळा करण्याचा आणि फागलांबाबतची थोडीफार माहितीही तुम्हाला देण्याचा प्रयत्न आपण करू. ह्याचा अनुभव कसा आहे तो बघूया. तर आमच्या या बागेत भरपूर साऱ्या कंटोळीच्या वेली येतात. तर आम्ही वरच्यावर बागेत जाऊन ते त्या जी कंटोळीची भाजी जी आहे, जी कंटोळी म्हणतो आपण, ती आम्ही काढतो व घरी घेऊन जातो, नातेवाईकांनाही जवळपास वाटतो आणि आम्ही स्वतःही ती भाजी करतो. तर या आज बघूया ती कंटोळीची भाजीची जी वेल असते ती कशी दिसते. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण कंटोळी शोधायला. तर तिकडे दीदी आणि डॅडी कंटोळी शोधत आहेत आणि त्या बाजूला जीजू गेलेले आहेत. तर सहजासहजी आपल्याला कंटोळी अशी मिळत नाही, ती वेल नक्की शोधावी लागते. आणि ती पिवळी जी फुलं आहेत ती जर आपल्याला दिसली लांबूनही तर आपण समजायचे की ती कंटोळीचीच वेल आहे. तर मित्रांनो, हे जे आहे तर हीच ती कंटोळी आहे, पण ही जी आहे ती आता पिकलेली आहे आणि पिकून ती फुटलेली आहे आणि तिच्या बिया ज्या आहेत ते खाली पडलेल्या आहेत. तर ह्या अशाच आपोआप रुजतात आणि त्याहून भाजी व वेल ही जी तयार होते. तर मित्रांनो, कंटोळीची जी भाजी असते त्याचं एक वैशिष्ट्य आहे, ते आता डॅडी आपल्याला सांगणार आहेत. तर डॅडी, आम्हाला कंटोळीची जी वेल आहे त्याबद्दल आणखीन जरा माहिती जरा सांगा.
हां, कंटोळीची वेल ही दोन प्रकारची असते. त्याच्यामध्ये नर आणि मादी असे प्रकार असतात. तर नर असतो तो फक्त आपला फर्टाईल हे करायला यूज होतो आणि जी मादी असते त्याला कंटोळी जी भाजी असते कंटोळ ते लागतं. आता मी तुम्हाला नर दाखवतो की तुम्ही नर कसा ओळखायचा की हा नर आहे, त्याला कंटोळ लागणार नाही?
बरोबर.
तर हे त्याचं फूल आहे.
बरोबर.
कंटोळचं. तर त्याच्यामागे बघा, तुम्हाला एक हिरवा एक पाट दिसेल.
पानासारखा जो आहे देठ.
पानासारखा तो दिसतो, देठ दिसतो.
बरोबर.
तसा जर देठ असेल, आणखी एक तुम्हाला दाखवतो फूल.
बरोबर. हा बघा इकडे जवळ.
ते एक बघा, त्याला पण बघा असं पानासारखं तो देठ आहे.
बरोबर.
तर त्याला कंट्रोल लागणार नाही, म्हणजे हा नर आहे.
अच्छा.
हा, तर अशा प्रकारे आता मी तुम्हाला नंतर दाखवेन.
तर कंटोळ जी ती असते ती नर ह्याला येत नाही. अच्छा.
नराला कंट्रोल येत नाही. हां, तर आता मी तुम्हाला ज्याला कंट्रोल प्रत्यक्षात लागतं अशी मादी वेल दाखवणार आहे. तर आता तुम्हाला बघा की हे फूल दिसतंय, त्याच्या मागे एक असा देठासारखा छोटा पार्ट दिसतोय.
होय.
तो नंतर ग्रो होऊन त्याचा कंट्रोल बनतो.
अच्छा.
तर आता मी तुम्हाला कंट्रोल बनलेलं एक दाखवतो. हे बघा, हे त्याचं फूल पुढचं आहे, ते झडून गेलेलं आहे आणि त्याचा आता कंट्रोल बनलेला आहे.
होय. बरोबर.
हे बघा, इथे एक दोन कंट्रोल झालेले आहेत.
बरोबर. ती आता आपण काढूया.
हीच कंटोळी नंतर आपण काढतो भाजीसाठी. हां,
आता ही जी आहे मित्रांनो, ही ती वेल आहे. ही बघा, आता आपण ही कंटोळी काढलेली आहे. इकडे जिजूंनी खिशातनं कंटोळी भरून आणले, कारण त्यांच्याकडे बादली नव्हती. टार्झन आलाय, टार्झन. हा बघा किती मोठा आहे.
आणखी एक पायाकडे.
इथे पण ही वेल आहे,
ऑलमोस्ट आपण म्हणू शकतो कारल्यासारखंच आहे. वाव. पाऊस आलेला आहे आणि जिजूंनी टार्झनला पावसापासनं शेड द्यायला त्याला हग करून ठेवला आहे.
ते हाकतायत.
तर असे असतात कंटोळीच्या वेली आणि एक अर्धी बादली आता आपण कंटोळी काढलेली आहे. तर आपल्याला पटकन वर यावं लागलं कारण पाऊस हा अचानक जोरदार आला, आता थांबलेला आहे. तर अशा प्रकारे कंटोळीची जी फागलं आहे, काय बोलतोय, तर अशा प्रकारे फागलं जी आहे किंवा कंटोळी जी आहे ना, ही गोळा केली जाते आणि मग ह्याची वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपीज असतात. एक म्हणजे तुम्ही आपण भरलं कारलं कसं बनवतो तसंही आपण बनवू शकतो आणि मग नंतर शेंगदाण्याचं कूट किंवा बेसन हे सगळं लावून आपण एक काय म्हणतो एक सेमी ड्राय ग्रेव्हीसारखंही ह्याचं बनवू शकतो. आणि बेसिकली एकदा तर आम्ही कंटोळीला कारल्याची चिप्स आपण कसे बनवतो क्रिस्पी, तशी कंटोळीची चिप्सही बनवून आम्ही बघितले होते.
हे तिन्ही रेसिपीज अप्रतिम झाले होते. जर यातली कुठलीही रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्कीच कळवा. आणि आजचा हा मान्सूनमधला गावातला व्हिडिओ कंटोळी गोळा करण्याचा तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा छान छान आणि सुंदर गावातल्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोचवत असतो. आता अशा प्रकारे पावसाची ही सुरुवात झालेली आहे. तर चला पुन्हा भेटूया.